नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सिंधू रत्नपारखींच्या घरी आलेली असते आणि आता सिंधूने तर आता कहरच केलेला असतो. सिंधू उंबरठ्यावरती ते माप मांडते आणि इकडे म्हणत असते की जरा पब्लिक कमी वाटतंय ना, थांबा मी पब्लिक गोळा करते. आणि सिंधू लगेच आजूबाजूच्या लोकांना आवाज देऊन बोलवून घेत असते. तर मग सिंधूने असं पब्लिक गोळा केलंय त्याच्यामुळे रेश्मा लगेच म्हणते आता ही नक्कीच घरामध्ये येणार, आता हिला कोणीही अडवू नाही शकणार. रुक्मिणी तर आता खूपच वैतागलेली असते. रुक्मिणी ओरडत म्हणत असते, अगं मला दिसतंय आणि मला सुद्धा डोळे आहेत ना. सिंधू लगेच कृष्णाच्या आवाजामध्ये त्या बाजूच्या जमलेल्या माणसांना नेमकं घडलेला काय प्रकार आहे तो सगळा सांगते. आता रुक्मिणी लगेच राजश्री आणि राघव यांच्या दोघांनाही आवाज देऊन बोलवून घेते. इकडे राघव सिंधूच्या जवळ येतो आणि तिच्याकडे पाहत असतो. रुक्मिणी राघवला म्हणत असते, हे कृष्णा नावाचं वादळ बघ, त्या वादळाला लवकर आवर, नाहीतर हे वादळ आपलं घर उद्ध्वस्त करेल. आता राघव लगेच सिंधूला विचारू लागतो की तू इथे काय करतीयस. तर त्याच्यानंतर सिंधू कृष्णाची ॲक्टिंग करत राघवच्या पाया पडत म्हणते, पतिदेव अहो काय करतोय म्हणजे काय, आपल्याला इथे गृहप्रवेश करायचा आहे. पण मात्र राजश्री स्पष्टपणे सांगून टाकते की ही मुलगी मला माझ्या घरामध्ये नको आहे. पण मात्र राघव राजश्रीला शांत करत म्हणतो, आई मी बोलतोय ना तिच्याशी, मग त्याच्यामुळे तू थांब जरा. आणि लगेच इकडे सिंधूला विचारू लागतो की हे सगळं नेमकं काय चाललंय, तुला एकदा सांगून नाही कळत का, आत्ताच्या आत्ता इकडं निघायचं, नाहीतर मी काय करेल ना ते बघ. याच्यावरती सिंधू लगेच कृष्णाच्या आवाजामध्ये म्हणू लागते, काय करणार म्हणजे, बोल ना काय करणार आहेस तू. आणि सिंधू लगेच राघवच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असते. मग सिंधू अशी राघवच्या जवळ गेल्यानंतर त्याला सुद्धा काय करावं काय बोलावं काहीच समजत नसतं. तर मग राजश्री ते सगळं पाहते आणि लगेच राघवपासनं सिंधूला बाजूला घेते. आता राजश्री सिंधूला म्हणत असते, काय गं तुला लाज नाही वाटत आहे का, आम्ही सगळे तुला इतकं सगळं बोललो तरीही तू निर्लज्जासारखी घरी परत आली आहेस. अगं मी तर काल तुला हाताला धरून घराबाहेर काढलं होतं आणि तरीसुद्धा तू परत आलीस. राजश्री वैतागत म्हणत असते, ही पोरगी म्हणजे ना निर्लज्जपणाचा कळस आहे. तर मग आता राजश्रीचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर सुद्धा सिंधू आता म्हणत असते, मला काहीच फरक पडत नाही, तू काहीही बोल, आता लाज कसली वाटायला पाहिजे, आपल्या या लंबूशी लग्न झालंय, आपण या घरची सून झालोय आणि हे आपल्या हक्काचं घर आहे. मग तूच मला सांग मदर, मग लाज कसली. तर सिंधू आता जास्त ओव्हर ॲक्टिंग करत राघवला म्हणते, जिथे आपला लंबू तिथेच आपला तंबू. राघव मात्र सिंधूकडे खूप आश्चर्याने बघत असतो. तर मग आता सिंधू राघवला म्हणते, ए लंबू असं आपल्याकडे बघतोस काय, चल आपण पहिले गृहप्रवेश करून घेऊ. आणि सिंधू राघवचा हात पकडते आणि त्याला इकडे माप ओलांडण्यासाठी दाराशी आणते. त्याच्यानंतर आता सिंधू म्हणत असते की आपल्याला गृहप्रवेश करायचा आहे आणि ते सुद्धा आपल्या ऑफिशियल हजबंड बरोबर. त्याच्यानंतर आता राजश्रीला सुद्धा काय करावं काहीच समजत नसतं. इकडे मधू त्यांच्या समोर उभी असते आणि सिंधूला म्हणते, तुला एक सांगू का, मेन म्हणजे मला हे लग्नच मान्य नाहीये, त्यामुळे तुझा गृहप्रवेश कसा होतो ना ते सुद्धा मी पाहतेच. मधूचं बोलणं पाहता इकडे मागे असलेली रुक्मिणी, ऋतुजा यांना बरं वाटत असतं, कारण त्यांना वाटत असतं की हिला थांबवण्यासाठी कुणी ना कुणीतरी आहे. मग त्याच्यानंतर इकडे मधू म्हणते की इथेच थांब आणि ती तिकडनं निघून जाऊ लागते. पण मात्र सिंधू लगेच मधूला थांबवून घेते आणि तिला म्हणू लागते, अगं सुंदरी, नवीन कपल्सला ववाळा बिवाळीची काहीही गरज नाहीये, आम्ही कपल्स ना तसंच येईल घरात. सिंधूचं हे सगळं बोलणं ऐकता मधू तर इकडे खूपच वैतागते. तिला खूपच सिंधूचा राग यायला लागतो आणि ती सिंधूला मारण्यासाठी तिच्याकडे येऊ लागते. पण मात्र ते सगळं पाहता सिंधू इकडे तिचे चालाक डोकं वापरते आणि तिच्या पायाखाली गोट्या टाकून देते आणि त्याच्यावरती मधूचा पाय पडताच ती लगेच खाली आपटते. आणि इकडे ते सगळं पाहता घरातले सगळेच खूप घाबरून गेलेले असतात. मागे सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. इकडे सिंधू मधूच्या समोर गृहप्रवेश करते आणि घरात आतमध्ये येते. मधूसुद्धा आता सिंधू समोर तोंडघशी पडलेली असते आणि राघव सिंधूचा एकमेकांमध्ये हात पाहता ती खूपच जेलस फील करत असते. तिला त्यामुळे खूपच त्रास होत असतो. त्याच्यानंतर आता सिंधू लगेच इकडे स्वतःशीच विचार करत म्हणते, लक्ष्मी नाही तर दुर्गा म्हणून आली मी, माफी नाही आता थेट वार करणार. इकडे रुक्मिणी आणि ऋतुजा दोघीही लगेच इकडे मधूला सावरण्यासाठी येतात. त्याच्यानंतर आता रेश्मा लगेच म्हणते, हिने तर आल्या आल्या तलवार उपसून दुर्गा मातेचंच रूप घेतलंय. आणि मधूला म्हणू लागते, हिने तर किन ब्लोड केलं, तुम्हाला तर डायरेक्ट जमीन उद्ध्वस्तच करून टाकलं. आणि ते सगळं पाहता रेश्मा म्हणत असते की नाही नाही, मी नाही हिच्या नादाला लागणार बाबा. इकडे काकू लगेच मधूला उठवतात आणि इकडे सिंधूला म्हणू लागतात, काय ग ही काय पद्धत आहे, तुला काय सरळ वागताच येत नाही का? मग सिंधू लगेच म्हणू लागते, नाही ना, कारण तुम्ही कोणी आपल्याला सरळ वागूच देत नाही, कारण की तुम्ही कोणीच सरळ नाही वागत. कसं आहे माहिती का, नवीन घरामध्ये जर नवीन जोडपं आलं तर याच्या समोर मापटं ठेवतात, कुंकवाचं पाणी बिनी, पण मात्र इथे सगळं आपल्यालाच करायला लागतंय. मापटं पण आपणच आणलं, तांदूळ पण आपणच आणले, सगळं काही आपणच तर केलंय, पण कुंकवाची थाळीसुद्धा आपण आणली बरं का. मग सिंधू लगेच तिच्या पर्समधली ती थाळी काढते आणि त्याच्यामध्ये कुंकवाचं पाणी ओतू लागते. आणि मग त्याच्यानंतर इकडे रेश्मा लगेच आश्चर्याने म्हणते, अरे देवा, हिने तर कुंकवाचं पाणी सुद्धा आणलंय. त्याच्यानंतर सिंधू इकडे राघवच्या हातामध्ये हात धरते आणि कुंकवाच्या पायामध्ये पाय बुडवत तिचे पायाचे ठसे उमटवते. या सगळ्या गोष्टीसाठी राघवचा सुद्धा सिंधूला फुल सपोर्ट असतो. आणि मग त्याच्यानंतर सिंधू तशीच घरामध्ये निघून जाते आणि इकडे मधू, राजश्री, रुक्मिणी यांच्या सगळ्यांना सिंधूचे ते पायाचे ठसे पाहता खूपच आश्चर्याचा धक्का बसत असतो. तर आता रेश्मा म्हणत असते, हिने गृहप्रवेश तर केला होताच, पण मात्र लक्ष्मीच्या पावलांनी आता घरातच आली. इकडे राघव आणि सिंधू सुद्धा हॉलमध्ये आलेले असतात. तर राजश्री आता वैतागते आणि लगेच त्यांना आवाज देऊन थांबवून घेते. इकडे शेजारचे लोक सुद्धा घरामध्ये आलेले असतात. त्याच्यानंतर आता राजश्री सिंधूला म्हणते, काय चाललंय नेमकं तुझं, तुला एकदा सांगून कळत नाही का, मी तुला माझी सून मानत नाही आणि मुळात तुझ्यासारखी चोरटी मुलगी ही रत्न पारखींची सूनच नाही होऊ शकत. आणि राजश्री सिंधूला डायरेक्ट म्हणत असते, आणि आत्ताच्या आत्ता तू या घरामधनं चालती हो. त्याच्यानंतर आता राजश्री शेजारच्या लोकांसमोर हात जोडत म्हणते, मी तुमची माफी मागते, तुम्ही हिच्याकडे लक्ष देऊ नका, प्लीज तुम्ही इथे येऊ शकता. मग त्याच्यानंतर सिंधू लगेच त्यांना थांबवत म्हणते, अरे थांबा, काय चाललंय मदर तुझं? हे लंबूच्या सासूरवाडीची माणसं आहे, आपलं नवीन लग्न झालंय आणि तू डायरेक्ट त्यांना हकलतीयस काय? कसं दिसतं ते? शोभतं का तुम्हाला? तुम्ही जर त्यांना हकललं ना तुमच्या सगळ्यांची नाचक्की होईल. त्याच्यानंतर सिंधू आता राघवला म्हणू लागते, ए लंबू, तुझ्या फॅमिलीला समजून सांग, एवढ्या सगळ्या लोकांसमोर घरातल्या सुनेला घराबाहेर काढणं कसं दिसतं? आणि राघवला म्हणू लागते, हे बघ, तू जर असं केलं नाही ना तर आपल्याला पोलिसात जाऊन पोलिसाच्याच फॅमिली विरुद्ध कंप्लेंट करावी लागेल. हे ऐकल्यानंतर राजश्री, मधू आणि सगळे सगळे सिंधूकडे आश्चर्याने पाहायला लागतात. तर मग आता इकडे राघव आणि सिंधू दोघेही आश्चर्याने एकमेकांकडे पाहत असतात. म्हणजेच की राघव आणि सिंधूला काल रात्री घडलेला प्रकार आठवू लागतो. म्हणजेच की जेव्हा सिंधू देवाचं दर्शन घेऊन चाललेली असते तेव्हाच अचानक सिंधूला तिथे मंदिरामध्ये राघव दिसतो आणि राघव सिंधूलाच भेटण्यासाठी आलेला असतो. त्याच्यानंतर राघव आता सिंधूच्या जवळ येतो. सिंधू काय बोलणार तेवढ्यातच राघव लगेच म्हणतो, मला माहिती आहे की तूच सिंधू आहेस आणि ते सुद्धा मला आत्ता नाही कळलं, मला पहिल्या दिवसापासून माहिती आहे. फक्त ही गोष्ट मला तुझ्या तोंडून ऐकायची होती एकदा. तू बोलावंस म्हणून मी खूप प्रयत्न केले, पण मात्र तू काहीच बोलली नाहीस. आणि आता इकडे राघव सिंधूला विचारत असतो की तू हे सगळं का केलं? याच्यावरती सिंधू देखील खूप रडत असते आणि राघव विचारत असतो की तू हे सगळं का केलं, पण मात्र सिंधू खूपच इमोशनल झालेली असते. तर ती लगेच राघवच्या गळ्यामध्ये पडते आणि रडू लागते. राघव आता सिंधूला शांत करतो आणि तिला म्हणू लागतो, शांत हो तू, जगात कोणाचाही तुझ्यावरती विश्वास नसला ना तरी माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. तू नक्कीच कुठल्या तरी गोष्टीसाठी आमच्याबरोबर खोटं बोलली आहेस आणि मला हे सुद्धा माहिती होतं की ती गोष्ट पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला एक ना एक दिवस सत्य सांगणार आणि आज ती वेळ आली, बरोबर ना? तर याच्यावरती सिंधू लगेच बोलू लागते, मला माफ करा राघव, मी अशा सिच्युएशनमध्ये अडकले होते की माझ्याकडे यामध्ये दुसरा पर्यायच नव्हता. राघव म्हणत असतो, सिंधू मला माहिती आहे की तुझी प्रत्येक गोष्ट करण्यामागे काहीतरी कारण असतं, पण मात्र यावेळी नेमकं काय कारण होतं ना हेच मला कळत नव्हतं आणि I guessed की मला ते कारण कळलंय, ते कारण म्हणजे आपली सावी आहे. तर सिंधू लगेच राघवला मान हलवत हो बोलते. सिंधू सांगू लागते, बरोबर ओळखलं तुम्ही राघव, मला फक्त आणि फक्त सावीसाठी हे कृष्णाचं रूप घ्यावं लागलं. आणि सिंधू आता राघवला सगळं काही सांगू लागते. सिंधू सांगू लागते, राघव मला मधुताईंचं ना सत्य कळलं होतं. मधुताईंना पॅरालिसिस झालेला नव्हता, त्या फक्त नाटक करत होत्या. फक्त तुमच्याजवळ येण्यासाठी, तुम्हाला मिळवण्यासाठी त्यांनी हे सगळं केलंय. जेव्हा त्यांना हे समजलं की मला त्यांचं सगळं सत्य समजलंय तेव्हाच त्यांनी त्यांच्या वाटेतून मला बाजूला करण्याचा प्रयत्न केला. राघव, त्यांचे रिपोर्ट्स माझ्याकडे होते, त्यामध्ये लिहिलेलं होतं की मधुताईला काहीच झालेलं नाहीये, त्या एकदम फिट आहेत. पण तेच रिपोर्ट्स माझ्यापासून काढून घेण्यासाठी त्यांनी सावीला किडनॅप केलं आणि ब्लॅकमेल करून मला सावीला तिथे घेऊन आले. ते रिपोर्ट्स माझ्याकडनं काढून घेण्याचा प्रयत्न करत होत्या आणि त्याच झटापटीमध्ये मी दरीत पडले. राघव, मी त्यांच्यासमोर दरीत पडले होते, पण मात्र त्यांनी मला वाचवण्याचा काहीच प्रयत्न नाही केला. सावीला शकुंतलाकडे सोपवलं आणि घरी येऊन उलट हे सांगितलं की मी सावीला घेऊन पळून गेलीये. आणि घरच्या सगळ्यांनीच मधुताईच्या या बोलण्यावरती विश्वास ठेवला.
राघवला सिंधूचं हे बोलणं ऐकल्यानंतर त्याला तर खूपच मोठा धक्का बसत असतो आणि तो आता मधूवरती भयंकर चिडलेला असतो. इकडे सिंधू सांगू लागते, मी दरीत पडले होते पण मात्र देवाच्या कृपेने मी वाचले. गोदा मावशीने मला वाचवलं. मी गोदा मावशीला सगळं काही खरं सांगितलं आणि तिने मला मदत करायचं ठरवलं. आणि आता सिंधू राघवला विश्वासात घेत म्हणू लागते, राघव मी आपल्या मुलीला वाचवण्यासाठी हे सगळं केलं. राघव म्हणत असतो, पण मात्र मला एक कळत नाहीये, तू घरी येऊन डायरेक्ट सत्य का नाही सांगितलं? याच्यावरती सिंधू सांगू लागते, मधुताईच्या भीतीने. राघव मी डायरेक्ट सिंधू म्हणून जर घरी आले असते ना तर मधुताईने सावीला काहीतरी केलं असतं. सावीला सुखरूपपणे घरी आणण्याचा हा कृष्णा म्हणून मी प्लॅन करत होते. आता राघव म्हणू लागतो, तू जेव्हा मला पहिल्यांदा देवळामध्ये भेटली होतीस ना तेव्हाच मला कळालं होतं की तू माझी सिंधू आहे, पण मात्र घरी आल्यानंतर सुद्धा तू कृष्णाचा मुखवटा काढायलाच तयार नव्हती आणि याचा मला खूप त्रास होतोय. तर मग आता सिंधू राघवला म्हणू लागते की राघव मला माहिती आहे आणि मी समजू शकते, तुम्हाला जितका त्रास होतोय ना तितकाच त्रास मला सुद्धा झालाय, पण हे सगळं मी आपल्या सावीसाठी केलं. मला कित्येक वेळा वाटलं की तुमच्या जवळ यावं, तुम्हाला सगळं काही खरं सांगावं, तुमच्या छातीवरती डोकं ठेवून खूप रडावं, पण मात्र माझ्यातली आई मला हे सगळं करूच देत नव्हती. मी जर तुम्हाला काही सांगितलं असतं आणि चुकून जर तुम्ही घरातल्या समोर किंवा इतर गोष्टींसमोर काही बोलला असतात ना तर सावीच्या जीवाला धोका निर्माण झाला असता. सिंधू आता सांगत असते, पिंकीसुद्धा माझ्याच मदतीला आली होती आणि शकुंतलाजी आणि मधू यांनी दोघांनीही मिळून केलं हे सगळं. मी कृष्णा असल्याचं त्यांना खरं पटावं म्हणून मी स्वतः त्यांना कृष्णा असल्याचे पुरावे दिले आणि आता त्यांनी माझ्याच जाळ्यामध्ये मला अडकवलंय. आपली सावी परत यावी म्हणूनच मी मधूला सांगितलं की गोदा मावशीला एक मुलगी दत्तक हवी आहे आणि मग आम्ही दोघींनी सावीला गोदा मावशीकडे सोपवायचं डील केलं होतं. ते डील असं होतं की ऐनवेळी मी सावीला घेऊन निघून जाणार आणि मग मधुताई तुमच्याशी लग्न करणार. मी फक्त हे सगळं सावीसाठी करायला तयार झाले होते. सावी परत आल्यानंतर मी तुम्हाला सगळं काही स्वतः सांगणार होते राघव, पण मात्र आता सावीची कशी अवस्था झाली आहे तुम्ही स्वतः बघताय ना. त्याच्यानंतर राघवला सुद्धा सिंधूचं हे सगळं बोलणं पटतं आणि राघव आता सिंधूला म्हणू लागतो की सिंधू तू सावीचं अजिबात टेन्शन घेऊ नकोस, आपण सावीला एकदम मोठ्यातल्या मोठ्या डॉक्टरांकडे नेऊयात आणि तिला बरं करूयात. तू फक्त अशी खचून जाऊ नकोस, कारण मी तुला असं हरलेलं कधीच नाही बघू शकत. आणि राहिला प्रश्न त्या दोघींचा, तर आपण दोघं मिळून त्या दोघींना धडा शिकवूयात. सिंधू तू अजिबात काळजी करू नकोस, आत्तापर्यंतच्या सगळ्या संकटांना तू फक्त एकटीने तोंड दिलंय, पण आता इथनं पुढे नाही. राघव आता सिंधूचा हात आपल्या हातामध्ये घेत म्हणतो, कारण की मी तुझ्या बरोबर आहे. तर हे सगळं पाहता सिंधूला सुद्धा खूप बरं वाटतं आणि सिंधू राघव लगेच एकमेकांना प्रेमाने मिठी मारतात. तर मग आता त्याच्यानंतर इकडे राघव सिंधूला खुणावत म्हणतो की तू बोल, काही नाही होणार. तर मग सिंधू लगेच कृष्णाच्या आवाजामध्ये बोलू लागते की बघा ना लोक हो, मी या घरची सून आहे तरीसुद्धा हे मला बाहेर हकलतायत. त्याच्यानंतर आता रुक्मिणी म्हणत असते, तू कितीही जबरदस्ती केलीस आणि या घरात घुसलीस ना तरीसुद्धा आम्ही तुला सून म्हणून स्वीकारणार नाहीये, उलट राघवला तुला डिवोर्स द्यायला सांगू, मग काय करशील ग तू? तर मग सिंधू लगेच कृष्णाच्या भाषेमध्ये बोलत म्हणू लागते की अरे नाही करता येत तसं, लग्न झाल्यानंतर सहा महिन्यानंतर डिवोर्स देता येत नाही आणि आपला तर काल लग्न झालंय. अरे फडफड, पण मेन म्हणजे आपलं तर आत्ता लग्न झालंय, तू मोडायच्या गोष्टी काय करतेस, आपण जोडायच्या गोष्टी करूयात. आणि हे बघ फडफड, आपलं तर आत्ताच लग्न झालंय, त्याच्यामुळे ना अजून बरेच खेळ खेळायचे बाकी आहेत. आता सगळेच लगेच आश्चर्याने सिंधूकडे पाहत असतात आणि हे सिंधू जे काही बोलते त्याच्यावरती राघवचा सिंधूला फुल सपोर्ट असतो. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत राजेश्री आता खूपच चिडलेली असते आणि राघवला म्हणते, अरे तू पोलीस ऑफिसर आहे, जर तुला जर घराबाहेर हिला काढता येत नसेल ना तर मीच हिला हाताला धरून आत्ताच्या आत्ता घराबाहेर काढते. मग आता त्याच्यानंतर मधू आणि राघव दोघे इकडे रूममध्ये असतात. तर मग आता मधू राघवला विचारते, तू त्या कृष्णाबरोबर पुढचे विधी करणार आहेस? याच्यावरती राघव म्हणतो की करावे तर लागणारच. याच्यावरती मधू म्हणत असते, तू तुझ्या हाताला जखम करून घे, म्हणजे तुला पुढचे खेळ खेळावेच लागणार नाहीत. तर त्यानंतर आता सिंधू राघवला खेळ खेळण्यासाठी नेत असते, पण राघव जखम दाखवत म्हणतो की मी खेळ नाही खेळू शकत कारण माझ्या हाताला लागलं आहे. तर मग मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.